चला मित्रांनो, आज आपला विषय आहे शेतकरी, अन्नदाता, देशाचा कणा. शेतकरी म्हणजे भारताचा खरा कणा. तो आपल्या कष्टांनी संपूर्ण देशाचे पोषण करतो. आपण रोज सकाळी उठून चहा, पोळी, भात, डाळ, फळे, दूध यांचे सेवन करतो. परंतु कधी त्यामागे उभा असलेल्या शेतकऱ्याच्या संघर्षाचा विचार करतो का? तो आपल्या घामाने अन्न निर्माण करतो आणि त्याच्या या कष्टांची आपण नेहमीच कदर करायला हवी. भारत हा कृषीप्रधान देश आहे. आजही भारताचे सुमारे 60 ते 70% लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. ग्रामीण भागातील बहुसंख्य कुटुंबांचे जीवन शेतीभोवतीच फिरते. त्यामुळे शेतकरी हा केवळ अन्नदाता नसून भारताच्या आर्थिक आणि सामाजिक जीवनाचा गाभा आहे. शेतकऱ्याचे जीवन. शेतकऱ्याचे जीवन हे अत्यंत कष्टमय, जिद्दी आणि साधेपणाने भरलेले असते. तो सकाळी लवकर उठतो आणि संपूर्ण दिवस शेतात राबतो. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कोणत्याही ऋतूत त्याचे काम थांबत नाही. नांगरणी, पेरणी, खते टाकणे, पाणी देणे, कापणी अशा अनेक टप्प्यांतून तो शेती करतो. त्याचं आयुष्य एक सततचा संघर्ष असतो. कधी निसर्गाशी, कधी सरकारच्या धोरणांशी, तर कधी बाजारभावाशी. शेतकऱ्याच्या समस्या. शेतकऱ्यांपुढे आज अनेक अडचणी उभ्या आहेत. त्याचं उत्पन्न मर्यादित असून खर्च मात्र वाढत आहे. खतांची, कीटकनाशकांची आणि बियाण्यांची किंमत वाढत चालली आहे. बहुतेक शेतकरी लहानशा जमिनीवर शेती करतात. सिंचनाची सोय नसल्यामुळे त्यांना पावसावरच अवलंबून राहावे लागते. पाऊस वेळेवर नाही झाला किंवा अति झाला तर संपूर्ण पीक वाया जाते. बाजारात शेतकऱ्याला आपल्या उत्पादनाची योग्य किंमत मिळत नाही. दलाल आणि मोठे व्यापारी त्यांच्या श्रमाचा फायदा घेतात. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा म्हणून सरकारने अनेक योजना जाहीर केल्या आहेत, परंतु त्या जमिनीवर योग्य प्रकारे राबवल्या जात नाहीत. यामुळे हजारो शेतकरी कर्जबाजारी होतात आणि अनेक जण आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलतात. हे दृश्य अत्यंत वेदनादायक आहे.
शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे उपाय. शेतकऱ्यांचे जीवन सुधारण्यासाठी काही ठोस उपाययोजना राबवायला हव्यात. सर्वप्रथम आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. त्यांना ड्रीप इरिगेशन, सौर ऊर्जेवर चालणारे पंप, पाण्याचे योग्य नियोजन यांसारख्या उपायांची माहिती आणि मदत मिळायला हवी. दुसरे म्हणजे शेतकऱ्यांना वेळेवर आणि कमी व्याजदरात कर्ज मिळावे. त्यांना दरवर्षी कर्जाच्या ओझ्याखाली वाकावे लागू नये. शेतमालाच्या हमीभावाची अंमलबजावणी काटेकोरपणे केली पाहिजे. सरकारच्या योजनांचा लाभ थेट शेतकऱ्याच्या खात्यावर पोहोचला पाहिजे. तिसरे महत्त्वाचे पाऊल म्हणजे पीक विमा आणि नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन. शेतकऱ्यांचे नुकसान भरून काढण्यासाठी प्रभावी आणि सुलभ विमा योजना राबवायला हव्यात. तसेच हवामानाचा अचूक अंदाज, बाजारातील मागणी व पुरवठा यांची माहिती त्यांना वेळेवर मिळायला हवी. शेतीला सन्मान मिळवून देणे आवश्यक. आपल्या समाजात अजूनही शेती आणि शेतकऱ्यांकडे कमी महत्त्वाचा व्यवसाय म्हणून पाहिले जाते. हे चित्र बदलले पाहिजे. विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच शेतीचे महत्त्व शिकवायला हवे. शेती विज्ञान, जैविक शेती, सेंद्रिय पद्धती यांचे शिक्षण दिल्यास युवा पिढी शेतीकडे आकर्षित होईल. यासोबतच ग्रामीण भागात रस्ते, वीज, शाळा, रुग्णालये अशा मूलभूत सुविधांचा विकास झाल्यास शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावेल. शेती हा फायदेशीर व्यवसाय ठरवण्यासाठी शासन, तंत्रज्ञ, वैज्ञानिक, समाज कार्यकर्ते आणि सामान्य नागरिक यांना एकत्र येऊन प्रयत्न करावे लागतील. शेतकरी खरा हिरो. शेतकरी कोणत्याही पुरस्कारासाठी शेती करत नाही. तो केवळ आपल्या कुटुंबासाठी नाही, तर देशासाठीही शेती करतो. त्याच्या घामाच्या प्रत्येक थेंबामागे एक कहाणी असते. कष्टाची, धैर्याची आणि निसर्गाशी सतत चालणाऱ्या संघर्षाची. तो आपले दुःख गिळून जगाच्या अन्नाची चिंता करतो. म्हणूनच आपण त्याला अन्नदाता म्हणतो. पण अन्नदाता केवळ एक उपाधी न राहता त्याला सन्मान, सुरक्षितता आणि समृद्धी मिळावी ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. निष्कर्ष.
शेतकरी हा फक्त एक व्यक्ती नसून तो देशाच्या आरोग्याचा, अर्थव्यवस्थेचा आणि भविष्याचा आधारस्तंभ आहे. त्याचे जीवन सुसह्य करणे, त्याला आधुनिक साधनांची मदत करणे आणि त्याला सामाजिक व आर्थिक सन्मान मिळवून देणे ही काळाची गरज आहे. शेतकऱ्याचा सन्मान म्हणजे देशाचा सन्मान. शेतकरी आहे म्हणून आज आपण आहोत. त्याच्या कष्टानेच आपल्या ताटात अन्न आहे. म्हणूनच अन्नदात्याला सलाम करूया आणि त्याच्या जीवनातही भरभराट आणूया. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील निबंध कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.